कुठे गेली होती D I Y? D I Y बघूनच पळत पळत. काय घ्यायचंय, काय घ्यायचंय?
बघितलं मुलं कशी वेडी होतात आर्ट आणि क्राफ्टचं सामान बघितलं. आणि माझ्या मोठ्या मुलीला तर खूप आवड आहे आर्ट आणि क्राफ्टची, ती तर पळतच सुटली. आणि ही पण बघा कशी शोधते काय काय घेऊ आणि काय काय नाही. तर खरंच तिकडे खूप स्वस्त सामान होतं. तर तुमच्या इथे पण जवळपास कुठे मिस्टर डी आय वाय असेल तर नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला तिकडे सगळ्या वस्तू भेटतात जे तुम्ही ऑनलाईन यूट्यूबच्या रील्समध्ये वगैरे इकडे बघतात ना, ते सगळं तिकडे भेटतं आहे. खूप छान आणि युनिक असं सगळं नवीन कलेक्शन असतं जे आपण कधी बघितलेलं पण नाही, असं पण तिकडे खूप सगळं बघायला भेटतं. आणि मेन म्हणजे खूप कमी किमतीमध्ये आहे सर्व. आम्ही फिनिक्स मॉलमध्ये स्नो वर्ल्डसाठी गेलेलो, तर आम्हाला माहिती नव्हतं की आतमध्ये सॉक्स पण भेटतात. तर आम्ही सॉक्सच्या शोधामध्ये इथे आलेलो आणि फक्त सॉक्स घ्यायलाच आलेलो. आणि आम्ही सॉक्स तर घेतलेच, त्याबरोबर बरंचसं सामान घेतलं. तर खूप छान छान वस्तू भेटतात तिकडे.
घरात लागणाऱ्या छोट्यातल्या छोट्या वस्तूपासून ते ट्रेंडी क्लासी वस्तूंपर्यंत तुम्हाला इथे सर्व काही भेटेल, तेही अगदी कमी किमतीत. आणि आता मुलांच्या स्कूल पण सुरू होतील, तर मस्ट व्हिजिट प्लेस आहे हे. इकडे खूप स्वस्तामध्ये खूप व्हरायटीचं सामान भेटतं, तर एकदा नक्की व्हिजिट करा. स्कूल्स डेजमध्ये जूनमध्ये आता स्कूल सुरू होतील तेव्हा असं मुलांना सर्व घ्यावं लागतं, तर खूप सगळे पैसे वेस्ट होतात. तर इथे आल्यानंतर तुमचा खूप पैसे बचत होणार आहे. इथे व्हिजिट करा आणि ट्रेंडी असं क्लासी सामान घेऊन जावा आपल्या मुलांसाठी, तर तेही खुश होणार आहे त्या इथे मिस्टर डी आय वायला व्हिजिट दिल्यानंतर. आणि तुम्हाला सुद्धा खूप आनंद वाटेल तिथे गेल्या, कारण की किचनचं जे सामान आहे तेही खूप स्वस्तामध्ये भेटते तिकडे. हां, हिला ही प्लेट जरूर घ्या जेवणाची, लय दिवसापासून वैतागली आहे.
टेबल साठी माझं
तसलं काय नाही.
क्यूट आहे.
हे हनीचं आईसवालं. हां, हे बघा, हे लेमन ठेवायचं, आईस ठेवा, लेमनचे काप ठेवायचे.
घेऊ
दाखव
कार्डवाला घेऊ की दुसरं कार्डवाला घेऊ?
कोणता घेऊ द्या हो?
कारवाला कुठे आहे?
हे
मला पण पाहिजे.
मीच दिसते सतत तिच्यामध्ये.
ती बोलेल हिला सगळं घेतलं, मला काही घेत नाही.
ही साधी
कलरची छत्री पाहिजे.
छत्री ही सा आहे बाळ आपल्याकडे घरी.
हो, पिंक.
हे बघ, हे बघ.
लोकांना सांगते की मी हा मी ना मधून का सोडलं रेकॉर्डिंग करायचं.
तुझी रिएक्शन कॅप्चर करत होती.
आम्ही गेलेलो मिस्टर डी I Y मध्ये. मला आवडतं क्राफ्ट, तर तुम्हाला माझी सिच्युएशन कळाली असेल.
शिट, किती घाण झालेत. कसं काय
रात रात झालंय.
रेड रेड कशामुळे ग?